या कार्यक्रमाच्या निमित्तानं के केलेलं आहे, तर ते कराटेचं प्रात्यक्षिक त्यांनी सादर करावं.
थोडं मनोगत पण कर.
प्रात्यक्षिक पण करत आहात.
हां, तू जर तू ये तू बाळा इकडे.
आज आपण सर्वजण सु- माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त इथे जमलेलो आहोत. तर त्यासाठीच आपण एक वर्ष एक महिन्याचं कराटेचं प्रशिक्षण तुम्हाला मोफत देणार आहे. कराटे म्हणजे काय तुम्हाला सर्वांना माहिती का? हं? कराटे कशासाठी वापरतात? आपलं स्वरक्षण करण्यासाठी, सेल्फ डिफेन्ससाठी, तुमच्या स्वतःच्या सुरक्षितेसाठी. आणि आजच्या काळात आपल्याला मुलांना सुद्धा आणि मुलींना सुद्धा कराटेची सर्वात जास्त गरज आहे. तेच आपण तुम्हाला ह्या पूर्ण महिन्यात शिकवणार आहोत. उद्यापासून रोज प्रत्येकाने ह्या तासाला यायचं आणि प्रत्येकाने मी सांगेल ते प्रत्येक कराटेचे प्रकार माझ्याकडून पूर्णपणे शंभर टक्के शिकून घ्यायचे. हे तुम्हाला आयुष्यात प्रत्येक ठिकाणी उपयोगाला येणार आहे. आणि आपले साहेबांच्या वतीने हे एवढं चांगली गोष्ट तुम्हाला महिनाभर शिकायला भेटणार आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ लाभ करून घ्यावा ही माझी विनंती आहे तुमच्या सगळ्यांना. मी तुम्हाला आज फक्त एक बेसिक कराटेचे दोन पंच शिक दाखवते. उद्यापासून पूर्ण कराटेचा आपण एक महिनाभर सराव करणार, ठीक आहे? तुमच्या ह्या हातात, आपल्या हाताची मुठ्ठी असते ना, ही तीन प्रकारे मोडून घ्यायची. हा, अंगठा बाहेर नाही, आतल्या साईडला, हा इथं. आणि हे पंच असा असतो, हा पंच. ओके, पंचला तुम्ही इथं बसलात, तुमच्या समोर एखादा माणूस आलाय आणि तो माणूस तुम्हाला त्रास देतो, तर हा पंच इथून असा त्याच्या तोंड इथं मारायचा छातीवर, जेणेकरून तुम्ही तुमचं रक्षण करू शकतो. मी सा- दाखवलेली एकही प्रकार हा तुम्ही वर्गात जाऊन परत करणार नाही. हा फक्त आपल्या क्लासच्या वेळेसच इथं केला जाईल. मुलांना सक्तीची वॉर्निंग, कारण माझे विद्यार्थी वर्गात जाऊन ह्याचा परत उपयोग करतात, ते करायचं नाही अजिबात कोणी सुद्धा. झालं? पंच हे तीन प्रकारचे असतात, lower punch, middle punch, upper punch. Lower punch असतो हा इथं, मिडल पंच असतो इथं आणि अप्पर पंच वर. लोअर पंच हा इथं बसतो, मिडल पंच इथं बसतो, अप्पर पंच आपल्या नाकाला बसतो समोरच्या माणसाच्या. हे तिन्ही पंच आपल्या सेल्फ डिफेन्ससाठी सगळ्यात महत्वाचे. दुसरं म्हणजे किक. किक मध्ये पण तीन प्रकार, lower kick, middle kick, face kick. Lower kick ही एकतर किकला असं उभं राहायचं, ते आपण उद्यापासून तुम्हाला शिकवू. ही लोअर किक, हा लोअर किक ही तुमच्या इथे बसते, त्यामुळे माणसाचं पाय पायाचं हे हाड मोडू शकतं. आपण एवढ्या फोर्सनी ती मारतो. मुलांनी ही वर्गात जाऊन करायची नाही अजिबात.
मिडल किक ही पोटाला बसते अशी, हं? आणि फेस किक ही तोंडाला बसते डायरेक्ट इथं, ज्याच्याने माणसाच्या समोरचं नाक सुद्धा फुटतं. हे फक्त स्वरक्षणासाठी करायच्या गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्ही हे आत्ता वर्गात करायचे नाही. ह्याचे आपण उद्यापासून तुम्हाला प्रशिक्षण देऊयात, त्यावेळेस तुम्ही सगळे हजर राहणार ना? किती जण हजर राहणार? वा, उद्या हे सगळे मला इथं दिसले पाहिजेत, ठीक आहे?